न जाने किस बात पर मैडम रूठ गई. अरे मेरे कटिंग देने से पहले स्टेज से उठ गई. बाई आज इथे कोणी तुला काही करत नाही. बाई आज इथे कोणी काही तुला करत नाही. आणि केले जरी काही तू काय मरत नाही. आज तू किती आरड आणि बोंबल, पण हा अशोक तुला आज रातभर सोडत नाही. हा हा, या बात आहे. आल्या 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 मॅडम आल्या, बाई आल्या, बाई आल्या. क्यों? अगं सामना तुझा आणि माझा मध्ये कोणी पडणार नाही. सामना तुझा आणि माझा मध्ये कोणी पडणार नाही. माझा हिसका लावतो हिला की पुन्हा माझ्या जोडीला बसणार नाही. आणि रात्रभर गाताना मी थकणार नाही. आणि झुंज ही दोघांची जनता ही विसरणार नाही, जनता ही विसरणार नाही. थांबा रे, आता वेळ कमी. बाई महाराष्ट्र सोडला आणि डायरेक्ट गुजरातीत घुसली आणि चोटली म्हणे, चोटली कशी? ये वैशाली कभी कभी राह भटकती है, मैं कटिंग देने लगा तो ये किधर सटकती है. अरे बड़ी हैरत की बात है सुयोगा, ये मुझे छोड़कर मेरे शायरों को चिकटती है, मुझे छोड़कर. अरे मुकाबला तो है मेरा, मेरे शायर को तुम चिपक रहे भाई. है? ये नाइंसाफी. आय हाय हाय, लक्ष द्या. मला सांगा बाई, यांच्या कटिंग राहिल्या बाजूला. वैशाली ऐक ना, यांच्या कटिंग सुद्धा बाजूला राहिल्या. चल, मी एक कितीतरी वर्षापूर्वी मुखडा दिला होता.
आता तुम्हाला सांगतो, शेर गातो कारण गुजराती भाषेमध्ये शेंडीला जरी चोटली म्हणत असले पण ही येडी आहे. मग या येडीला गुजरातीमध्ये काय म्हणतात? काय म्हणतात? गांडी. काय म्हणतात? गांडी. गांडी. ये भाऊ गांडीची, गुजरातीत गांडी, इंग्रजीत लेडी फिंगर, मराठीत भेंडी म्हणतात. इंग्रजीत कोल्ड, इंग्रजीत कोल्ड तर मराठीत थंडी म्हणतात. आईची शपथ सुयोग्या, या वैशाली वाणी येडी बाई असेल ना तर तिला गुजरातीमध्ये गांडी म्हणतात. गांडी. आता येड्या माणसाचा इलाज केला पाहिजे, कारण येडी आहे. एवढ्या चांगल्या प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये मध्ये चोटली आणली हिनं. प्रबोधन चालू होतं चांगलं, मी आणली का चोटली? आहे सुयोगासाठी 100 रुपये. मला सांगा, मी मध्ये चोटली आणली का? मी चांगल्या प्रकारे बाबासाहेब गायला, भीमाचा स्टॅच्यू गायला, चोटली येऊन मध्येच आणली. गांडी येडी, ही येडी म्हणून गांडी. कारण का माहिती का? आणि येड्यासारखं करती म्हणून ही सीझन संपला की दिवसभर घरामध्ये पडूनच असते. ही डॉक्टरकडे जात नाही, येडेपणाचे झटके याला हिला जरा डॉक्टरकडे इलाज कर. अहो रात दिवशी येडी नाही, हिला मेंटल हॉस्पिटलमध्ये न्यावा लागणार आहे. रात दिवशी येड्यावाणी करते, येड्यावाणी. चांगलं गात होतो मी, 2 महिने जयंतीचा सीझन आहे म्हणून आपलं, आणि नंतर कार्यक्रम भेटत नाही, 10 महिने घरातच लुळून येड्यावाणी करायला लागली. हिला काय पाहिजे माहिती का? इलाज. ते बी कोणता? येड्याच्या डॉक्टरचा. पडून पडून येड्यासारखं करायला लागली आणि येड्यापणाचे झटके यायला लागले तिला, म्हणून काही चोटली बिटली करायला लागली. ही रात दिवशी पलंगावर पडून अहो कुणी द्याल का हिला दवा, रात दिवशी वाईट काय नाही, वाईट काय नाही, येण्यासारखं करते. अहो रात दिवशी ही पलंगावर पडून. वैशाली, मैं लाइट गाना गाता नहीं ज्यादा, कार्यकर्ता लोग को पूछ लेना मैं क्या बोला था पहले ही छोड़ दिया और मेरे को अच्छा भी नहीं लगता, लेकिन ये वाईट आहे काय गात नाही. हिला इलाज करायचा, हिचा इलाज करायचा चांगला. आज तुझा इलाजच आहे. ही रात दिवशी ही पलंगावर पडून कुणी द्याल का हिला दवा, इलाज हवा, इलाज हवा, इलाज हवा, इलाज हवा. रात दिवशी पलंगावर पडून, रात दिवशी पलंगावर पडून, अहो रात दिवशी ही पलंगावर पडून कोणी द्याल का इलाज हवा, इलाज हवा, इलाज हवा, इलाज हवा, इलाज हवा, इलाज हवा. काय वाईट आहे काय? इलाज हवा, इलाज, इलाज पाहिजे, इलाज हवा, इलाज हवा, इलाज हवा, इलाज हवा, इलाज हवा. काय येडं वाकडं नाही बोललो ना? आता हिला गुजराती सांगतो कशी असते. क्या बात है, काय म्हणे? ही गुंडमवाली पोर. आता मगाशी सांगितलं येडीला काय म्हणतात, गांडी. ही काय म्हणली? ही गुंडमवाली पोर कशी रस्त्यान हो भेटली. कुणाला? मला. मग तिनं नाव सांगितले नागपूरचा इजा गजा खाजा आहे का खाजा. मग केली गजान इजान खोडी, याची कापून टाकली चोटली, कापून टाकली चोटली. अरे मी काय असा तसा माणूस आहे का? कुणी गजा येईल, खाजा येईल, इजा येईल, त्यांना अशी सजा दिली.
मी काय केलं मला सांगा. ठीक आहे, परंतु ते चोटली तिथे कटिंग द्यावा लागेल. ठीक आहे. आता हिचं म्हणणं आहे की गुंडा मवाली आले आणि माझी चोटली कापून नेली, पण मी काय साधा माणूस नाही, म्हणून आले कापाया येता भिडलो, आले कापाया येता भिडलो, मी ठोकून दंड मांडीला. माझी चोटली कापायला जे गुंडा आले होते, अरे मी काय कमी आहे का, मर्द नाही का मी? आले कापाया येता भिडलो, मी ठोकून दंड मांडीला. मी ठोकून दंड मांडीला, मी ठोकून दंड मांडीला. आहे मर्दावानी मी मर्द, आहे मर्दावानी मी मर्द, कुणी सांगा या काळ्या गांडीला. थांब रे, गांडी म्हणजे विडी, चोटली म्हणजे शेती, तसं गांडी म्हणजे येडी. कोण सांगा तिला? अशोक जाधव यांच्याकडून 100 रुपयाची भेट आलेली. हा हा हा. अहो भलतीच गरम झाली, लय राव बघा ही पेटली. अहो लय राव गरम झाली, लय राव गरम झाली. आड बाजूला नेऊन पोर, आड बाजूला नेऊन पोर, एका एकाची धरती चोटली.
50 कटिंग आहेत माझ्याकडे या गाण्याच्या, 50. कार्यकर्ते नको म्हणून बोलले, कुणाचे मन दुखावले असतील सगळ्यांची मी माफी मागणार नाही आणि माफीच नाही मागणार, कारण काही वाईटच नव्हतं. अरे दिमाग, अरे समझने वाले को इशारा काफी है भाई. हाँ? अरे हिंदी गाना गाई कि वो एक संविधान का कुछ गाना था, वो तुम लोग को तो कुछ समझ में नहीं आया. अरे संविधान का क्या गाना गाया, मेरे को बाजू में बैठ के समझ में नहीं आया. अभी सुनो संविधान का गाना, मेरा नया आइटम ये 2024 का. त्या लाल डायरी आहे चिंतामण भाई, त्या काढत नाही मी कधी पण.